जाधव साहेब, जाधव साहेब, एक मिनिट.
अहो, सावकाश, तू म्हणशील तेव्हा.
एक झालं काय? दुसरं केलं ना? हे कोणाचं काय सभा तर सभागृहामध्ये अ, अबू आझमी यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाल्याचं समजतंय.
झालं का?
नेमकं प्रकरण काय, काय सांगता?
झालं का?
हो हो रोज.
मी या ठिकाणी तुमच्या समोर सभागृहामध्ये गेले दोन दिवस जे काही काम चाललंय त्या उद्विग्नतेतून काही मुद्दे महाराष्ट्रातल्या जनतेसमोर यावेत याकरता म्हणून मी समोर आलेलो आहे. गेले दोन दिवस सभागृहामध्ये जे आमदार अबू आझमींनी ज्या औरंगजेबाचे कारणाशिवाय या ठिकाणी खूप मोठं गुणगान केलं आणि एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला, महाराष्ट्राचा अवमान केला, देशाचा अवमान केला आणि त्याच्या विरोधामध्ये सभागृहामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्या प्रस्तावाचं समर्थन देण्याचाच आम्ही प्रयत्न केला. आजही अबू आझमी यांना जे निलंबित करण्यात आलेलं आहे त्यांना आमचा सरकारला पूर्णपणे पाठिंबा आहे, कुठेही आमचा विरोध नाही. परंतु सभागृहामध्ये एक गोष्ट अतिशय प्रकर्षानं जाणवली की या बेगडी हिंदुत्ववाद्यांचा आणि बेगडी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या वरच्या प्रेमाचा या ठिकाणी ज्या पद्धतीनं तिथे आविष्कार केला जातोय हा अत्यंत निषेधार्ह आहे. सत्ताधारी पक्षाला या विषयावर सातत्यानं बोलायला दिलं जातं आणि विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी मांडण्याला संधी दिली जात नाही.